नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. संजय राऊत पुन्हा तुरुंगात, ठाकरे गटाला सर्वात मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान सलीम कुत्ता प्रकरणानं राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली असून यामुळे ठाकरे गट अडचणीत आला आहे. दरम्यान हे सर्व सुरू असताना यामध्ये जाता ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांच्यावरती शिवसेनेच्या शिंदे गटाच्या आमदारांनीच गंभीर आरोप केले असून सलीम कुत्ता प्रकरणाचे धागेदोरे हे संजय राऊत यांच्यापर्यंत पोहोचले आहेत. त्यामुळे ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत हे लवकरच तुम्हाला तुरुंगात गेलेले दिसेल असा मोठा आणि खळबळजनक दावा शिंदे गटाचे नेते आणि आमदार संजय शिरसाट यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापूर्वी मुंबईतील गोरेगाव पत्राचा घोटाळा प्रकरणी संजय राऊत तुरुंगात गेले होते आणि आता पुन्हा एकदा संजय राऊत यांना सलीम कुत्ता प्रकरणामध्ये या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुरुंगात जावं लागेल असा दावा मुख्यमंत्री शिंदे गटाचे नेते आणि आमदार संजय शिरसाट यांनी केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ठाकरे गटासाठी हा धक्का मानला जात आहे. दरम्यान ज्या पद्धतीने सलीम कुत्ता प्रकरण समोर आलं आहे, सुधाकर बडगुजर यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या प्रकरणाची एस I T स्थापन चौकशी केली जात आहे. महत्त्वाच्या लिंक यामध्ये सापडत आहे. संजय राऊत यांच्या सतत नाशिकला फेऱ्या सुरू असतात आणि त्यामुळे आपण पाहतो की आता या प्रकरणामध्ये त्यांची देखील चौकशी केली जाईल. हे वारंवार असं भासवण्याचा करत आहे की उद्धव ठाकरे यांच्याशी सलीम कुत्ताचे तार आहेत, परंतु मी डंके की चोट पर सांगतो की उद्धव ठाकरे यांचे कोणतेही संबंध सलीम कुत्ताशी नाही. हे संबंध केवळ आणि केवळ संजय राऊत यांचेच आहेत. संजय राऊतांची बडबड लवकर बंद होणार आहे, कारण या डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात निश्चितपणे संजय राऊत तुरुंगात दिसतील असा दावा संजय शिरसाट यांनी केला आहे.